संख तालुका जत येथील अप्पर तहसीलदार सुधाकर मागाडे यांचा अठ्ठेचाळीस तासांच्या आत खून करू अशी धमकी उमदी तालुका जत येथील सुमित नाटीकर यानं दिली आहे. यामुळे महसूल विभागात खळबळ उडाली असून उमदी पोलिसांनी त्याच्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. नाटीकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या मेलवर खुनाची धमकी पाठवली आहे. सुमित नाटीकर याचा त्याच्या भावकीतील लोकांशी शेतातील रस्त्यावरून वाद होता. हा वाद अप्पर तहसीलदार सुधाकर मागाडे यांच्याकडे न्यायप्रविष्ट होता. त्यांनी शेतात प्रत्यक्ष पाहणी केली. सर्वांचे जबाब घेऊन एकाच सर्वे क्रमांकामध्ये सर्वांची शेती असल्याने नाटेकर याच्या शेतातून सामायिक रस्ता देण्याचा आदेश चार महिन्यांपूर्वी काढला होता. याचा राग मनात धरून नाटेकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या मेलवर धमकीचे पत्र पाठवले. अठ्ठेचाळीस तासाच्या आत मागाडे यांचा खून करतो असा मेल केला. मागाडे यांनी वरिष्ठांच्या आदेशानुसार उमदी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी नाटेकर याच्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. उमदी पोलीस पुढील तपास करीत आहेत.